चेयर नहीं है, बहुत कम है और बैग भी आधे के लोग पैसा चोरी हुए थे. बाद में वहाँ पे ग्राउंड का गोल पोस्ट भी टेढ़ा मेढ़ा है.
पोस्ट की हालत ख़राब है और पोस्ट एकदम गोल लाइन पे भी नहीं लगा हुआ है और बैठने की जगह भी एकदम ख़राब है, बैठ बैठने के लिए जगह ही नहीं है और सबके बैग बहुत ख़राब हो गए और पिच भी बहुत ख़राब ही है.
नमस्कार, सध्या मी उभा आहे विरार पश्चिमेच्या म्हाडा मैदानावर आणि म्हाडा मैदानावर सध्या वसई विरार शहर महानगरपालिकेच्या जिल्हास्तरीय स्पर्धा सुरू आहेत आणि फुटबॉलच्या स्पर्धा आहेत. बहात्तरहून अधिक संघ जे आहे यामध्ये सहभागी झालेले आहेत. परंतु इकडे महानगरपालिकेची व्यवस्था बघाल तर अक्षरशः हसायला येईल. इकडे जर पाहिलं तर कुठल्याही प्रकारच्या सोयी सुविधा नाहीत. या ग्राउंडमध्ये संपूर्णपणे चिखल झालेला आहे. या जो चिखल झाला पावसामुळे त्याच्यावर माती टाकण्याचं देखील कार्य महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि ह्या इथेच पाणी साचतंय, त्या पाणी साठून तिथे त्यामध्ये मच्छर होतात आणि त्यातूनच मुलांच्या आरोग्याला धोका देखील आहे. तुम्ही जर पाहिलं तर कशा प्रकारे मुलं कचरा देखील अशाच प्रकारे पडलेला आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी ते साफसफाई देखील करत नाही. मुलांना बसण्यासाठी प्रॉपर व्यवस्था देखील नाही. भर चिखलामध्ये मुलं बसतायत. मुलींसाठी प्रॉपर असा चेंजिंग रूम देखील नाही. आणि दरवर्षी ह्या ह्या ज्या स्पर्धा आहेत ह्या विवा कॉलेजच्या बाजूला म्हणजे विवा कॉलेजच्या बाजूला जे मोकळं मैदान आहे त्या मैदानावर व्हायचं आणि तिकडे मुलांचं असं म्हणणं आहे की इकडे तर सर्व सुविधा असायच्या. इकडे मुलांना खाण्यासाठी स्टॉल देखील नाही. जर भूक लागली किंवा इकडे एखादी ॲम्ब्युलन्स देखील नाही, एखाद्या मुलाला काही लागलं तर त्याला नेण्यासाठी व्यवस्था नाही. आणि विवा कॉलेजच्या बाजूला तिथे जे मैदान होते तिथे सर्व सुविधा असायची आणि विवा कॉलेजची जी टीम आहे त्यांना संपूर्णपणे सहकार्य करायची. परंतु महापालिकेने हा निर्णय का घेतला इथे करण्याचा, ह्यामागे मोठं राजकारण आहे. असं म्हटलं जातं की खेळामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण आणू नये, खेळाला हा खेळाप्रमाणे पाहावं. वसईचे आमदार Sneha Dubey यांनी पुढाकार घेतला. जी प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं की विवा कॉलेजच्या बाजूला अशा प्रकारचे आहे स्पर्धा नको, आपल्या सरकारी मैदानामध्ये किंवा म्हाडाच्या ग्राउंडमध्ये या स्पर्धा केल्या जाव्या अशी त्यांची मागणी होती. त्यामुळे अखेर पालिकेच्या अधिकाऱ्यांना आमदार मॅडमचं ऐकावं लागलं आणि या स्पर्धा इथे आयोजित केल्या. परंतु असो स्पर्धा इथे आयोजित केल्या असल्या तरी इथे कुठल्याही प्रकारच्या सोयी सुविधा नाही, इथे खाण्याची व्यवस्था नाही, साफसफाईची व्यवस्था नाही, ॲम्ब्युलन्स नाही. अशा प्रकारे राम भरोसे हा इथे इव्हेंट चालू आहे. सुब्रतो मुखर्जी क्रिकेट फुटबॉल स्पर्धा इथे ही आयोजित केलेली आहे. सत्तर संघ सहभागी झालेले आहेत. म्हणजे विचार करा किती मुलं आहेत. शुक्रवारपर्यंत इथे अशा प्रकारच्या स्पर्धा सुरू राहणार आहेत. ही जी मुलं आहेत आपण बघितलं यांना बसण्यासाठी प्रॉपर व्यवस्था देखील नाही. भर चिखलामध्ये आपल्या बॅगा ठेवत हे मुलं इथे बसलेले आहेत. त्यांच्या बॅगा देखील खराब होतात आणि मुलं जी आहेत की यांना इकडे आरामाची देखील व्यवस्था नाही. इकडे मोठ्या प्रमाणात चिखल झाला आहे, मिळेल त्या परिस्थितीत मुलं इथे बसली जातात. त्यामुळे पालिकेचं कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष नाही. एवढा मोठा इथे जिल्हास्तरीय स्पर्धा सुरू आहे, पालिकेचा एक कर्मचारी देखील ते सेवेसाठी उभे नाही.
आता इथे अशा प्रकारची गैरसोयी असताना आमदार Sneha Dubey इथे लक्ष घालणार का? ठीक आहे, तुम्ही हा इव्हेंट तिकडून ह्या मैदानावर आणला असेल, मग इकडे सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी तुम्ही पुढाकार घेणार आहात का? अधिकाऱ्यांची कानउघडणी करणार आहात का? हा सवाल उपस्थित झालेला आहे. खेळ हा खेळासारखा असावा, खेळामध्ये राजकारण नको असं म्हटलं जातं. मग खेळामध्ये असं राजकारण का? मुलं ही देवाघरची फुलं आहेत आणि हेच उद्याचं भविष्य आहे आणि या उद्याच्या भविष्यासोबत जर असं खेळलं जात असेल तर नेमकं म्हणायचं तर काय? असो, पालिका अधिकाऱ्यांना तरी जाग यावी, इकडे साफसफाई करावी आणि सुविधा द्याव्यात, हीच आमची पालिकेला विनंती आहे.
कुणाल.
क्या क्या प्रॉब्लम्स आ रहे इधर?
यहाँ पर आसपास एरिया में ये जनरल स्टोर नहीं है खाने के लिए और यहाँ पर व्हीकल्स भी ज़्यादा नहीं मिलते ट्रैवलिंग के लिए और ग्राउंड थोड़ा ऊपर नीचे.
बोल.
चेयर नहीं है, बहुत कम है और बैग भी आधे के लोग पैसा चोरी हुए थे. बाद में वहाँ पे ग्राउंड का गोल पोस्ट भी टेढ़ा मेढ़ा है. हाँ, बैग से पैसा भी चोरी हुआ.
पोस्ट इधर उधर लगा हुआ है.
की जगह नहीं है, वॉशरूम वॉशरूम पूरा गंदा है, फ्लश भी नहीं, जेट स्प्रे भी नहीं है और चेयर भी नहीं, लाइट भी नहीं है और डस्टबिन है, वो एक ही है, सारा भर गया है.
लाइट भी नहीं.
पा, आ, पानी की यहाँ पर एक है, वो भी एक ही दो दिन रहेगा बस. वहाँ दिखा, वॉशरूम गंदा है बहुत.
क्या बात कर रहे हो? गंदा है पूरा.
हाँ, गाड़ी.
एवढं बात नहीं.